हरलीस तू रमा. उदंड प्रेम आईचे देऊनी समाजाला, न कीर्ती रूपाने या जगी तरलीस तू रमा. जीवनात धन्य झालो, बाबासाहेब रमाबाई म्हणतात, धन्य जीवनात धन्य झालो मी रमा तुझ्यामुळे, न तुळवीत काटे आलो मी रमा तुझ्यामुळे. अर्ध्यात गेली सोडून झालो मी पोरका, विरहात आज न्याहलो मी तुझ्या यामुळे. मनाला मोडूनी गहना ते तोडूनी, न गेली का सोडूनी तू रमा तू रमा तू रमा तू रमा. मनाला मोडूनी गहना ते तोडूनी, न गेली का सोडूनी तू रमा तू रमा तू रमा तू रमा. केला कसा हा ग काळाने घात, अर्ध्यातच तुटला तुझा साथ. भासू दिली ना कमी कशाची मजला या आयुष्यात, स्वतः रडली स्वतः तडपडली ग, कधी ना रडली ग, दिव्या संग झडली ग. तू रमा तू रमा तू रमा तू रमा. मनाला मोडूनी गहना ते तोडूनी, न गेली का सोडूनी तू रमा तू रमा तू रमा तू रमा. आधार नाही ताई तू गेल्या पाठी, आधार नाही तू गेल्या पाठी, क्षणात तुटल्या रेशीम गाठी. मला वाटते जणू हरवली, मला वाटते जणू हरवली आंधळ्याची काठी. दुःख ना साईले सुख ना पाहिले, हे तन मन वाहिले. तू रमा तू रमा तू रमा तू रमा. सदा सपनाची पूर्ती करीन मी, तिनही समाजाला उरासीन धरीन मी. परमानंदा आले मरंतर, वासनिका आले मरंतर, हासून मरीन मी. मनाला मोडूनी गहे तो नाते तोडूनी, न गेली का सोडूनी तू रमा तू रमा तू रमा तू रमा. बोलो बाबा साहब आंबेडकर की, भगवान बुद्ध की, सजा आई.
जय जय.